तो ಅಂದ್ರೆ ಮುಂದಿನ ಏನಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮ್ಗೆ. ಹ್ಮ್ ತೋರಿ सकाळी अनुशापोटी दात घासल्यानंतर हे काय करायचं, ग्लासमध्ये औषध घालून प्यायचं ह्याच्यामध्ये.
फक्त औषधच.
हा हा तसंच आता ह्याच्यावर आहे ना, ते कपुराच्या बसा कळसाला एक कळसाला एक दोन तीन चमचा तर हे आहे ना
करून घ्या. हे पैशाची गॅरंटी नाही. इथं येऊन सगळ्याचं दुसरे काम.
ಇಲ್ಲ, ಅದು ಅದು ಬೇರೆ.
रात रात
ಇದು ಹಲ್ಲಿನ ಸರಿ ಯಾಕದ್ ನಿಮ್ಗೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಷ್ಟೇ ಸರ್. मी काय करू शकत नाही. इथं औषध नाही, उभं जाऊन बीमार होताय, काय मतलब काय
मेरा इधर से सर्जरी हुआ हुआ है इधर दो साल हो गया।
कितने दिन पहले हुआ था आपका ये? ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं है।
इधर लेंस डाले वाले, अभी इधर से टेन परसेंट भी करे, सर्जरी का टाइम आ गया।
अच्छा, तो यहाँ से जितना हो सके उतना फायदा लो.
हा, असं डोळ्यावरचा पडदा निघून येतो. बरोबर. तुम्ही आम्हाला पावणा तास तास.
आलते तुम्ही लातूरहून आले, पहिल्या टायमाला आले.
लातूर. हां, तुम्ही नव्हतात.
हां.
ऑर्थोपेडिक कोण गेलो होतो, निवडून आले ते नंतर मी.
हां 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 नाही नाही, तुम्हाला डोळ्यात कसं फरक वाटला?
ह्या डोळ्यात काहीच वाटलं नाही, थोडं वाटायला.
म्हणजे पहिल्या वेळेस आलं तुम्ही, ट्रीटमेंट घेतली होती?
हां, गेल्या रविवारी.
हां.
हम्म. ते पाच वेळ ते संपूर्ण लाल होत इथं सर्व गेलेलं आहे.
हो हो.
मात्र येत आहे. सर्व पात्र झालेलं आहे.
आता दिसायला चांगलं वाटतंय ना ते तुम्ही?
राजेगाव.
राजेगाव. किती वेळ आहे ही तुमची?
तिसरी वेळच आहे.
तिसरी वेळेस. आता किती टक्के फरक पडला?
आता मग साठ टक्के पडला.
अरे वा वा, आता दिसतंय ना चांगलं?
हा, दिसत आहे.
हिम्मत रहे। आप तो जब गड़बड़ बहुत कर रहे थे, अभी जोर से दबाइए उसको, जोर से दबाइए, फिर नहीं कर कर सकता होता है। आंख से पानी जाना सर। नहीं नहीं, आप खोल नहीं पा रहे उसको, जैसा खोलना चाहिए वैसा नहीं. खोल के गच करके दबाओ उसको. हाँ, हिंगरी, हाँ खोलो, एक दो तीन बार करो, बाहेर आएगा आएगा तो बाहेर. ನೀವು ಮುಂದಿನ ಸಲ ನಿಮ್ಮ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀರಿ ನೋಡಿ ಸರ್, ಒಳ್ಳೇದು ನೋಡಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿ. अभी मैं क्या काम कर रहा हूँ देख रहे हैं आप भैया? तो आंख खोलो ना जी, आंख नहीं नहीं, आंख खोल के धो लो, ऐसा क्या बैठते हो? आंख खोल के धो लो जो अभी आधा घंटा लगेगा तुम्हारे पास में आने. खोलो, खोल दो सर. जे नवीन आले ते बघा, डोळ्याचा पडदा कसा असतोय तो हे बघा. हा, प्रत्येकाला निघतंय, जसं जसं वाढलं तसं चष्म्याचा नंबर वाढतोय.
आता सध्या फर्स्ट दिसू लागलाय.
फर्स्ट दिसू लागलाय.
येस.
धोलो जी, धोलो.
हां, हो. ओके.
इथं आयुर्वेदिक डोळ्याचा इलाज केला जातो. ज्यांनाही मायनस चष्मे आहेत आणि ज्यांनाही प्लस चष्मे आहेत, यांचा चष्म्याचा नंबर वाढू लागलेला आहे, या औषधाने फायदा होतो. आणि जसं आमच्याकडे मोतीबिंदूचं जे आहे सुरू असलं तर आमचं इथं इलाज होत आहे. जास्त परिपक्व झालं असलं तर त्याला आम्ही ऑपरेशन करायला लावतो. आणि ज्यांनाही लेन्स बसवलेला आहे, लेन्स बसवल्यानंतर त्यांचं ऑपरेशन सहा महिने झालं तर आमचा या औषधाने फायदा होत आहे. आणि आमच्याकडे जे लोक येतात, आजपर्यंत येऊ लागलेत, सर्वांना थोडाफार देवाच्या कृपाने फायदा झालेला आहे.
सर, हा दवाखान्याचा पत्ता काय आहे?
ते अक्कलकोटच्या बारा किलोमीटर अंतरावर मैंदर्गी म्हणून गाव आहे. त्याचा डिस्ट्रिक्ट जे आहे सोलापूर आहे, तालुका अक्कलकोट आहे.
नगर परिषदेच्या बाजूला.
हा, नगर परिषदेच्या समोर, फुरकान मस्जिदच्या समोर.